नमस्कार मंडळी, Entertainment World चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर मंडळी, आजच्या भागामध्ये बिग बॉसच्या घरात काय होणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रमोनुसार कलर्स वाहिनीने उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे हा प्रमो रिलीज केलेला आहे. त्यामध्ये उद्याचा टास्क खूप हंटेड असणार आहे आणि हा टास्क पाहून सर्व सदस्य घाबरणार आहेत. तर नक्की काय आहे हा विषय जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार घरामध्ये खूप हंटेड टास्क होणार आहे आणि घरामध्ये सर्वत्र भूतांचा सेटअप म्हणजे सापळ्यांचा सेटअप केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे तुम्हाला. तर हा भूतांचा सेटअप पाहून सर्वजण घाबरतात आणि चेटकणींचा हसण्याचा आवाज देखील यांना ऐकवला जातोय सदस्यांना आणि लाईट देखील चालू बंद केली जाते. मंडळी, लाईट चालू बंद होत असतानाच बिग बॉसमध्येच म्हणतात की तो आता आला आहे, त्यामुळे सदस्य घाबरतात. आता हा टास्क नॉमिनेशनचा असणार आहे असं मला वाटत आहे. पाहूया आता हा टास्क नक्की कोणतं वळण घेत आहे. तर हा सापळ्यांचा सेटअप बघून तुम्हाला काय वाटतं, कोणता टास्क असेल आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.